नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भरधाव वेगात वंदे भारतची बैलाला धडक, एक हजार फूट फरफटत नेलं. चौदा दिवसांपूर्वी सुरू झालेल्या मुंबई ते जालना वंदे भारत एक्सप्रेसचा बैलाला धडकून अपघात झाला. या धडकेत तब्बल बैल एक हजार फुटापर्यंत एक्सप्रेसने फरफटत नेलं. यात बैलाचे अक्षरशः शरीराचे तुकडे झाले. तर वंदे भारत एक्सप्रेस एक तास रेल्वे रुळावर थांबली होती. त्यामुळे आत असलेल्या तीनशे पन्नास प्रवाशांना अडकून बसावे लागले. ही घटना शनिवारी सायंकाळी पोटूळ शिवारात घडली. वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्यापासून हा पहिला अपघात झालाय. वेगात असलेल्या वंदे भारत एक्सप्रेसचा अचानक अपघात झाल्यामुळे वंदे भारत एक्सप्रेसमध्ये असलेले तीनशे एकोणसाठ प्रवासी घाबरून गेले. अपघात झाल्यानंतर वंदे भारत एक्सप्रेस तब्बल एक तास थांबली होती. छत्रपती संभाजीनगर विभागाकडे इलेक्ट्रिक राखीव इंजिन असल्यामुळे रात्री उशिरापर्यंत दुरुस्तीचं काम सुरू होतं. त्यामुळे रेल्वेत असलेल्या प्रवाशांना उशिरापर्यंत ताटकळत बसावं लागलं. घटनेची माहिती मिळताच रेल्वेचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. वंदे भारत एक्सप्रेस रुळावर थांबली असल्यामुळे छत्रपती संभाजीनगरकडून जाणारी रेल्वे दौलताबाद दौलताबाद रेल्वे स्थानकावर, तर मनमाडकडून छत्रपती संभाजीनगरकडे जाणारी दुसरी रेल्वे लासूर स्टेशन स्थानकावर रोखण्यात आली. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, छत्रपती संभाजीनगर.